नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टसाठी आप्पे बनवणार आहेत मिक्स डाळीचे. तर त्यासाठी थोडेसे तांदूळ पण घेतलेले आहेत मी आणि तूर, नंतर हिरव्या सालीची मूग डाळ आणि मसूर डाळ ह्या 3-4 डाळी टाकलेल्या आहेत आणि ह्याला 5 ते 6 तास भिजत घातलेला आहे. तर हे छान आपले आता भिजलेले आहेत, तर याला आपण वाटून घेणार आहेत आणि नंतर आता पुढचं दाखवते तुम्हाला परत वाटून झाल्यावर. आणि उडीद पण टाकलेली आहे बरं का डाळ, कारण उडीद विसरली होती माझी, तर उडीद डाळ पण टाकलेली आहे. उडीद, हिरव्या पाटीची मूग डाळ, नंतर मसूर, तूर आणि थोडेसे तांदूळ असे सगळे हे जिन्नस आहेत ते आपण समप्रमाणात घेतलेले आहेत. एक 4-4 चमचे घेतल्यासारखं घेतलेले आहेत, म्हणजे अर्धी वाटी प्रत्येक साहित्य असं प्रमाणामध्ये सांगायचं झालं तर अर्ध्या अर्ध्या वाटीचं प्रमाण घ्या सगळेजण. तर आपण आता याला अगोदर वाटून घेऊ आणि नंतर तुम्हाला दाखवते पुढचं. हे अशा प्रकारे आपण पूर्ण डाळी आपण वाटून घेतलेल्या आहेत आणि छान मिक्स केलेला आहे. तर आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आणि एकाच दिशेनं फेटून घ्यायचं आहे कंटिन्यू. एक 5 ते 10 मिनिट आपण याला फेटून घेणार आहेत. याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची बारीक कट करून. नंतर कांदा पण टाकायचा आहे बारीक कट करून. भरपूर टाकायचा कांदा, कारण आपेमध्ये कांद्याचा एकदम छान सुगंध येतो. आणि शेवटी हिरवी मिरची टाकायची बारीक कट केलेली आणि थोडेसे चवीसाठी जिरे पण टाकायचे आहेत. तर हे अशा पद्धतीनं आपण हे पूर्ण साहित्य टाकल्यानंतर परत आणखी मिक्स करून घेणार आहेत चांगलं एकाच दिशेनं फेटून. आणि छान असं एकदम फेटून घेतल्यानंतर आपण याला पॅन ठेवलेलं आहे आप्पेचं, त्याच्यामध्ये थोडं थोडं आपण तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल टाकल्यानंतर याच्यामध्ये गरम झाल्यानंतर थोडं थोडं हे मिश्रण आपण टाकून घेणार आहे आप्पेचं, अलगद असं या पद्धतीनं. अशाच पद्धतीनं पूर्ण याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि याच्यानंतर आपण मीडियम गॅस करायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे. एक 10 ते 12 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. याच्यानंतर आपण बघू, तर 10 मिनिट झालेलं आहे. तर आपले पूर्ण खमंग असे खरपूस भाजून तयार झालेले आहेत. तर त्यावेळेला एक चमच्याच्या साह्याने किंवा एखाद्या ह्याच्या स्टिकच्या वगैरे कशाच्या पण साह्याने त्याला उलटून दुसऱ्या बाजूनं पण थोडंसं शेकून घ्यायचे आहेत. उकडलेले तर असतात, पण थोडंसं उगं 1-2 मिनिट फक्त आपल्याला शेकून घ्यायचे.
आणि नंतर काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. तर याच्यासोबत खाण्यासाठी, आप्पीसोबत खाण्यासाठी नारळाची चटणी पण केलेली आहे, पण मी त्याचा व्हिडिओ नंतर टाकेन, आता सध्या टाकलेला नाही. तर आता सध्या हे आपण फक्त आप्पे कसे बनवायचे मिश्र डाळीचे तेच दाखवले. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला या मिश्र डाळीच्या आप्पेची recipe नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.